तर इथे मी टाकून घेतले मस्त असे, थोडासा कोलम टाकले त्याच्यामध्ये मी. कोलंबाने मस्त चव येते इसान.
हाय मैत्रिणो, नमस्ते. कसे आहेत? बरे आहेत ना? मी पण बरे आहे आणि माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर इथे मी घेतले तेंडली थोडीशी, दाखवते. इथे घेतले तेंडली, बघू शकता मस्त असं हिरवी हिरवी घेतले. ते मी आता कापून घेते आणि भाजी बनवते तशी. तर इथे मी तेंडली कापून घेते असे मस्त असे लहान लहान. सरस्वतीच्या पप्पाला विचारते सर्वे कापू का बाकीचे ठेवू, तर बोलले सर्वे काप, सर्वे कापून घे. तर मी आता सर्वे कापून घेते असे लहान लहान, बघू शकता असं लहान लहान कापून घेते आणि त्याच्यामध्ये कोलिंब टाकणार. सरस्वतीच्या पप्पाला आणि सरस्वतीला जास्त आवडत नाही तेंडली, पण मला जाम आवडतात. तर मी घेऊन आले आणि भाजी बनवते आज. मी कशी बनवते दाखवते तुम्हाला माझ्या पद्धतीने. तर इथे मी लहान लहान मस्त असे कापून घेते पहिले. मस्त असे कापून घेते. आमच्या तिकडे पहिले घरी जाम लावायचे तेंडली, तर मला जाम आवडायचे. तर इथे मी घेऊन आले आणि कापून घेते, भाजी बनवते आणि दाखवते तुम्हाला मी कसे बनवते ते मस्त असे. तर इथे मी सरस्वती बरोबर गप्पा पण मारते, सरस्वती बोलते, मी पण बघते भाजी कशी बनवते, मला पण शिकायचे आहे. तर तिच्याबरोबर गप्पा मारते. <clears throat> तर इथे मी असे कापून घेते मस्त. सरस्वतीला कच्चे आवडतात, कच्चे जाम खाते सरस्वती आणि भाजी केलेले नाही खात. भाजी केले तर काय माहिती का नाही खात सरस्वती, पण कच्चे जाम खाते. बोलते मला कच्चे आवडतात, भाजी नाही आवडत.
तर इथे मी घेते कापून आता.
बस. तर इथे घेतले मी मिरची, टमाटर, कांदा कापून. इथे घेतले तेंडली कापून. झाले तेंडली कापून माझे मस्त असे, बघू शकता, मस्त असे कापून झाले. आणि कांदा घेतले. तर आता चालले किचनकडे. तर इथे मी टोपसीमध्ये तेल टाकले, बघू शकता. थोडंसं जिरं टाकून घेतले मी त्याच्यामध्ये असे, आणि अद्रक लसूण टाकून घेते. अद्रक लसूण टाकून घेतले मी. तेल वाटते जास्त झाले, थोडं जास्त वाटते, जाऊ दे. त्याच्यामध्ये आता कांदा टाकून घेते. कांदा आणि मिरची. परतून घेते.
आता कलर नाही कमी झाला.
मस्त असे धुवून ठेवले. कोंबडी पण जाम ओरडतात. टमाटर टाकून घेतले मी त्याच्यामध्ये, मस्त असे परतून घेते. मस्त. तर इथे हल्दी टाकून घेतले मी, ते मस्त झाले. तर इथे मी आता तेंडली टाकून घेते मस्त असे आणि परतून घेते.
तर इथे मी टाकून घेतले मस्त असे. थोडासा कोलंब टाकले त्याच्यामध्ये मी. कोलंबाने मस्त चव येते, इसान जाते ते इसान ते. तर थोडासा कोलंब टाकले आणि मसाले नाही टाकले मी त्याच्यामध्ये. तर त्याच्यावरती आता थाट ठेवते आणि पाणी ठेवून शिजायला ठेवते, नंतर मसाले टाकते. असे पाणी ठेवले, आता त्याच्यावरती शिजायला ठेवून देते 5-10 मिनिटं. इथे मी टाकले मसाले आणि कोथिंबीर टाकून घेते त्याच्यामध्ये. आणि पलटून घेते, मस्त असे मिक्स करून घेते. तर इथे भाजी बनवून रेडी झाले मस्त असे, बघू शकता. एका वाटीमध्ये काढून घेते प्लेटमध्ये. तर इथे मी एका वाटीमध्ये घेऊन आले, बघू शकता मस्त असे.
तर आमचे झाले खाऊन तेंडली आणि चपाती खाऊन झाले आणि इथे बसले मी. सरस्वती बोलते तिकडे. तर बाय बाय.